आपण पाहत आहे M24 news. Shirala येथील जनावरांचा बाजार आता बुधवारी भरणार. परिसरातील शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांचे आवाहन. शिराळा तालुक्यासह परिसरातील शेतकरी वर्गाच्या मागणीनुसार शिराळा येथे सोमवार दिनांक 30 जानेवारीपासून जनावरांचा बाजार भरवण्यात आला होता. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव येथे याच दिवशी जनावरांचा मोठा बाजार भरत असतो. हा बाजार दोन जिल्ह्यात प्रसिद्ध असा आहे. यामुळे शिराळा येथे जनावरे कमी येऊ शकतात, म्हणून हा दिवस वगळून बुधवार दिवस निवडण्यात आला आहे. या अगोदर कित्येक वर्षे शिराळा तालुक्यात मांगले येथे जनावरांचा बाजार भरत होता. मात्र मागील काही वर्षापासून हा बाजार बंद झाला. यामुळे शिराळा वाळवा तालुक्यातील शेतकऱ्यांना जनावरे खरेदी विक्रीसाठी अडथळा येत होता. यासाठी शिराळा येथे बुधवारी बाजार भरवण्यात येणार असून शिराळा वाळवा तालुक्यातील शेतकरी वर्गांनी या बाजारात जनावरांची खरेदी विक्री करावे असे आवाहन माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
त्यांनी पहिलं पाऊल उचललं आणि त्यांनी या जनावरांचा बाजार या ठिकाणी आज सोमवार या दिवशी चालू केलेला आहे. परंतु हा बाजार आज या ठिकाणी भरत असताना याच दिवशी मोठा जनावरांचा बाजार कोल्हापूर जिल्ह्यामधल्या वडगाव या ठिकाणी भरत असतो आणि व्यापाऱ्यांना आज सोमवार हा शिराळ्याचा दिवस हा एवढा सोयीचा नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिक व्यापाऱ्यांनी आणि कृषी उत्पन्न समितीच्या संपूर्ण संचालक मंडळाने सुद्धा आज नव्याने निर्णय घेतलेला आहे की हा व्यापार किंवा हा बाजार आपण सोमवारऐवजी बुधवारी चालू करू, जेणेकरून सगळ्यांना सोयीचं होणार आहे. हा बाजार मांगले या ठिकाणी बुधवारी भरत होता, परंतु काही अडचणीमुळे मांगल्याचा बाजार बंद पडलेला आहे. त्यामुळे आता संपूर्ण तालुक्यामध्ये कुठेही जनावरांचा बाजार नाही. त्यामुळे जनावरांची खरेदी विक्री करणं, बँकेचं लोन उपलब्ध करून घेण्यासाठी बाजार समितीच्या असणाऱ्या जनावरांच्या खरेदी विक्री संदर्भाचा दाखला असणं आवश्यक आहे आणि ती सोय पुढच्या काळात होईल म्हणून उद्याच्या बुधवारपासून हा बाजार या ठिकाणी भरतो. हे सुद्धा लोकांच्या सोयीसाठी व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आणि मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाने घेतलेला निर्णय हा स्तुत्य आहे, चांगला आहे. त्याला सर्वांनी साथ करावी अशाही पद्धतीचं माझं आग्रहाचं या ठिकाणी संबंधितांना या निमित्तानं आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांना असं आव्हान या निमित्तानं मी करतोय.